राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून देशभरातील कापूस शेतकऱ्यांसाठी अमेरिका देशातून आलेली आहे ताजी बातमी. या बातमीचा काय परिणाम होणार तेही आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. अजूनही कापूस विक्री आणि खरेदी सुरू आहे. काही शेतकऱ्यांकडे अजूनसुद्धा कापूस शिल्लक आहे. एकदा आपण कापसाचे बाजारभाव जाणून घेऊ, त्यानंतर अमेरिकेची बातमी काय आहे, त्याचा परिणाम काय होणार ते बघूया. सिंधी सेलू या ठिकाणी कापसाला सध्या 370 क्विंटल कापसाची <clears throat> आवक होऊन 7960 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. तर हिंगणघाट या ठिकाणी 1500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8010 जास्तीत जास्त भाव मिळताना दिसत आहे. सावनेर या ठिकाणी 650 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, अमरावती 105 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8000 रुपयापर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती उत्पन्न बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी 7400 रुपये खाजगी बाजारात जास्तीत जास्त दर चालू आहे. तर त्यानंतर पांढरकवडा यवतमाळ या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7600 रुपयापर्यंत कापसाला भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, गंगाखेड परभणी या ठिकाणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7850 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. तर पुढील बाजार समिती Cotton Agro Foods Private Limited, district Yavatmal या ठिकाणी जास्तीत जास्त खाजगी बाजारात 7650 दर मिळताना दिसत आहे. आता अमेरिकेची बातमी. मित्रांनो, अमेरिकेत कापूस लागवड 14 टक्क्यांनी घटणार, जागतिक कापूस उत्पादन कमी राहणार, USDAचा अंदाज. याचा परिणाम काय होणार, कापसाचे भाव वाढणार का, बघूया. विनंती आहे, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, अमेरिकेत यंदा कापूस लागवड 14 टक्क्यांनी घटण्याचा अंदाज आहे. अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची लागवडही 24 टक्क्यांनी कमी राहण्याची शक्यता आहे. तसेच चीन, भारत, ऑस्ट्रेलिया आणि टर्की या देशामध्ये उत्पादन घटण्याची शक्यता असल्याने जागतिक कापूस उत्पादन कमी राहील असा अंदाज अमेरिकेच्या कृषी विभागाने USDA व्यक्त केला आहे. अमेरिकेचा कापूस हंगाम भारताच्या <clears throat> तुलनेत लवकर सुरू होतो, त्यामुळे अमेरिकेतील कापूस बाजारातील घडामोडींचा भारतातील कापूस दरावर परिणाम होत असतो. अमेरिकेत कापसाबरोबरच सोयाबीन, मका आणि गव्हाच्या पेरणीला वेग आलेला आहे. अमेरिकेतील महत्त्वाच्या कापूस उत्पादक भागात पावसाला उशीर झाला. अमेरिकेच्या दक्षिण आणि आग्नेय भागातील राज्यात पुरेसा पाऊस नव्हता, त्यामुळे कापूस पेरणीला उशीर झाला. पण आता पेरण्यांनी वेग घेतला आहे. कापसाची जवळपास 30% पेरणी पूर्ण झाली आहे. मागील वर्षी याच काळात 33% पेरा झाला होता. तर जागतिक कापूस उत्पादनावर परिणाम.
अमेरिकेच्या कृषी विभागाने नव्या हंगामात जागतिक कापूस उत्पादन घट होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. भारत, चीन, ऑस्ट्रेलिया, टर्की या देशामध्ये कापूस उत्पादन घटण्याचा अंदाज आहे. जागतिक कापूस उत्पादन 1508 लाख गाठीवर पोहोचण्याचा अंदाज आहे. चालू हंगामात 1549 लाख गाठी उत्पादन झाले आहे. 97 लाख एकरावर कापूस लागवडीचा अंदाज. अमेरिकेत यंदा कापसाची लागवड कमी होण्याची शक्यता आहे. मागील वर्षभर अमेरिकेतील शेतकऱ्यांना कापसाला कमी भाव मिळाला. सोयाबीनचा भावही कमीच होता, पण मक्यातून चांगला परतावा मिळाला. त्यामुळे यंदा कापूस आणि सोयाबीनची लागवड कमी होऊन मक्याची लागवड वाढण्याचा अंदाज आहे. अमेरिकेतील शेतकरी यंदा कापसाची लागवड 14% कमी करण्याची शक्यता आहे. यंदा सुमारे 97 लाख एकरवर कापसाची लागवड होण्याचा अंदाज आहे. अतिरिक्त लांब धाग्याच्या कापसाची लागवड जवळपास 24% कमी होण्याची शक्यता आहे. याचा निश्चितच दरवाढीसाठी अनुकूल परिणाम आहे. धन्यवाद.